नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मी इतर लॉटऱ्या चालू देणार नाही महाराष्ट्रात, जर महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद झाली तर.
बाहेरच्या लॉटऱ्या इथे चालवता चालतात आणि मग आमची जी महाराष्ट्राची हक्काची लॉटरी आमच्या रा राज्याला त्यापासून उत्पन्न मिळतं, ही लॉटरी तुम्ही बंद करता, हे बरं नाही आहे.
ही कैफियत मांडली आहे मुंबईतील महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेत्यांनी. पंचावन्न वर्षाची विश्वसनीय परंपरा असलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्याचे कटकारस्थान हे प्रशासकीय स्तरावर सुरू झाले आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद झाली तर लाखो विक्रेते आणि त्यांचे कुटुंबीय संकटात सापडणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्य लॉटरी सुरू राहिली पाहिजे, याकरिता शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे हे लॉटरी विक्रेत्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले होते. त्यामुळे या संदर्भात महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता सेनाचे अध्यक्ष विलास सातार्डेकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील लॉटरी विक्रेत्यांनी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची दादर शिवतीर्थ या निवासस्थानी भेट घेऊन त्यांच्यासमोर आपली कैफियत मांडली आहे. याप्रसंगी अध्यक्ष विलास सातार्डेकर यांच्यासह सरचिटणीस राजेश बोरकर, महेश कोळी, कमलेश विश्वकर्मा, विनोद गाडेकर, संजय पाल, गौरी देवळेकर, किरण देवळेकर, स्वप्नील गुरव, रोहित साळुंखे, किरण पांचाळ, दिनेश जोशी, दीपक राठोड, अंध लॉटरी विक्रेते संभाजी डोंगरे, नामदेव भालेराव, सुरेश भालेराव, महादेव शिंदे, प्रवीण पारकर, शांताराम मोरे, महेश कोळी आणि शेकडो लॉटरी विक्रेते उपस्थित होते.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला इन्कम कमी आहे, बाकीच्या राज्यांकडून दीडशे शंभर ते दीडशे करोड फाय फायदा मिळतो आहे आणि आपल्या लॉटरीकडून पंचवीस करोड मिळत आहेत. त्याच्यामुळे त्यांचं बंद करण्याचा हा विचार चाललेला आहे आणि परराज्याच्या लॉटऱ्या बंद करत नाही आहेत, महाराष्ट्राच्याच लॉटऱ्या बंद करत आहेत. राजसाहेबांनी सांगितलं की तुम्ही सरकार जे आता आहे ना ते पण पूर्वी विरोधात होतेच ना, मग त्या सरकारकडे तुम्ही जा, त्यांच्याकडे मागण्या करा. हा सगळ्या आमदार वगैरे या सगळ्यांची पत्रं आम्ही दिलेलीच आहे त्यांना, आणि त्यांना हे करून तुम्ही त्यांच्या मागे लागा त्यांच्या, आणि मी परत उद्या मिटिंग घेणार आहे असं ते म्हणाले. हो, सगळ्या वितरकांना विश्वासात घेतलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की एकच महाराष्ट्र लॉटरी पहिली चालली पाहिजे, बाकीच्या चालल्या तरी आमचं काही म्हणणं नाही, पण महाराष्ट्र लॉटरी चालली पाहिजे.
आमच्यावरती तर भरपूर मोठं संकट येणार, कारण आज पंचावन्न वर्षाची झाले ही लॉटरी चालते आणि चाळीस चाळीस पस्तीस पस्तीस वर्ष झाले आम्ही त्या लॉटरीवरती धंदा करून आमचे घर, कुटुंब, मुलं असे सांभाळतो, फॅमिली सांभाळतो आणि हे जर बंद झालं तर आमच्या पुढे काही दुसरा पर्याय नाही. शासनाकडे हेच मागणी आहे की बाहेरच्या लॉटऱ्या इथे चालवता चालतात आणि मग आमची जी महाराष्ट्राची हक्काची लॉटरी आमच्या रा राज्याला त्यापासून उत्पन्न मिळतं, ही लॉटरी तुम्ही बंद करता, हे बरं नाही आहे.
आम्ही महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद झाली नाही पाहिजे एवढंच आम्ही सांगतोय. परराज्यातलं आमचं काही नाही. सरकारला जर इन्कम टॅक्स मिळत असेल तर त्याही लॉटऱ्या चालू राहू देत, आमचं काय नाही, पण आमची महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करू नका, एवढं आमची ठाम भूमिका आहे. आम्ही इतर लॉटऱ्या चालू देणार नाही महाराष्ट्रात. जर महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद झाली तर रस्त्यावर उतरून आम्ही त्या लोकांना विरोध करणार की आमची लॉटरी चालू झाली तरच परराज्यातली लॉटरी चालू करायची.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.